नमस्कार शेतकरी मित्रांनो, सोशल मीडियाच्या माध्यमातून आज आपण डासला शिवारात जे शेत आहे या शेतात गेलो. त्या ठिकाणी त्या ह्या भावांनी आपला व्हिडिओ यूट्यूबच्या माध्यमातून बघितलेला होता आणि यूट्यूबच्या माध्यमातून आमची सोशल मीडियावर ओळख झाली आणि या ठिकाणी आम्ही गेलो. तर त्या भावाला, हा जो आपला भाऊ आहे त्या भावाला त्याचा बगीचा विकणं होते आणि आम्ही सोशल मीडियावर यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून आपल्या पोस्ट केली होती की बाबा आमचा आम्ही खरेदीदार आहे, व्यापारी चालू केलेला आहे, तर कोणाचा बगीचा असेल तर कळवा. आम्ही बायोमध्ये आमचं मोबाईल नंबर वगैरे टाकलेलं होतं. तर मित्रांनो, या भावानी दुधना फाट्यावर त्यांची मोबाईल शॉपी आहे, तर त्यांनी आम्हाला कॉल केला आणि आम्ही लगेच धावत पळत त्या ठिकाणी गेलो आणि गेल्याच्यानंतर पूर्ण बगीच्याला चक्कर मारला. बगीच्याला चक्कर मारल्याच्या नंतर संपूर्ण बगीच्याला चक्कर मारला, एक एक झाड नजरा खालून काढलं आणि कारण की ते नजरा खालून काढणं तर होतंच ना, तर कोणत्या झाडाला किती माल आहे, कोणत्या झाडाला कसा आहे, माल कसा आहे, चोपडा आहे की गोधड्या माल आहे, तर अशा पद्धतीने आम्ही पूर्ण झाडे बघून घेतली. पाहिल्याच्यानंतर पूर्ण झाडं पाहिल्याच्यानंतर आम्ही हे आमचे जे सहकारी आहे, सहकारी आणि हे जे भाऊ आहे त्यांची आई, आम्ही सौद्याला बसलो. सौद्याला बसल्याच्या नंतर आईने आम्हाला डायरेक्ट 1.5 लाख रुपये सांगितले. 1.5 लाख रुपये सांगितल्याच्या नंतर माझ्या लगेच छातीवर दाब आला आणि मी तर म्हणलो बाबा 1.5 लाख रुपये तर आपल्याला हा सौदा होतच नाही. तर त्या आई म्हणल्या, भाऊ एवढं काही घाबरून जाऊ नका, तुम्हाला जे द्यायचे ते द्या. तर आम्ही त्याला फायनल 60,000 रुपये सांगितले. फायनल 60,000 सांगितल्याच्यानंतर आई म्हणल्या, भाऊ मी तुम्हाला एकच बोलते, 90,000 रुपयामध्ये हा बगीचा राहू द्या. आणि 90,000 रुपये म्हणल्याच्यानंतर आम्ही अजून 5,000 रुपये वाढले, 65,000 रुपये केले. आई म्हणल्या तुम्ही आता माझं एकच ऐका, 70-75,000 रुपयामध्ये हा बगीचा राहू द्या. आम्ही हे तर लगेच 10,000 रुपये त्यांना गुगल पे करून टाकले आणि या ठिकाणी हा सौदा पक्का केलेला आहे. तर मित्रांनो, तुम्हाला अजूनही असेच आमचे नवीन नवीन व्हिडिओच्या माध्यमातून आपल्या बदनापूर तालुक्यामधून कोणाचा काही बगीचा माल असेल तर आम्हाला कळवा. आम्ही रामनारायण दशरथ कोले, योगेश कचरू बकाल आहे, हे दोन vyapari आहे आणि आम्ही तुम्हाला आमचा नंबर थंबनेलवर ठेवणारच आहे, तर तुम्ही आमचा थंबनेल बघूनच आम्हाला कॉल करा. तर तुम्हाला मित्रांनो, आपल्या शेतकरी बांधवांना ही एक सूचना म्हणून आहे आणि जर तुम्हाला आम्हाला माल दाखवायचा असेल तर आम्ही जे नंबर देणार आहे त्या नंबरवर कॉल करा आणि आपण बगीचा पाहण्यासाठी तुमच्यापर्यंत पोहोचू. तर मित्रांनो, कसं वाटला तुम्हाला हा बगीचा? आणि आमचा सौदासुद्धा झालेला आहे. आता 1, 2, 4 दिवसात माल थोडा कच्चा असल्यामुळे आपण लगेच तोड चालू करणार आहे. तर आपल्याला या ठिकाणी पुन्हा आपल्याला येणे आहे आणि पूर्ण बगीचा आपल्याला या ठिकाणून तोडून पाचोड या बाजारपेठेत नेणे आहे. तर मित्रांनो, धन्यवाद. Thank you.